आता वेळ झाली आहे मुलाखतीची. आपण सादर करतोय गप्पा तुमच्या आमच्या आणि आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत असणार आहेत सुप्रसिद्ध लेखिका सौ नम्रता कोरडे. गप्पा तुमच्या आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध लेखिका सौ नम्रता संजय कोरडे. नम्रताताई, गप्पा तुमच्या आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आपला आजच्या मुलाखतीचा विषय आहे मराठी भाषेचा अभिजात दर्जा. तर मराठी भाषेला आता नुकताच 3 ऑक्टोबर 2024 मध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. तर एक लेखिका म्हणून तुम्हाला काय वाटतं की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला त्याबद्दल कृपया आमच्या प्रेक्षकांना सांगा.
प्रथमतः तर मी आपली मराठी भाषा म्हणजे आपली मातृभाषा, मातृभाषा म्हणजे आपली आई, तर आपल्या मातृभाषेवर प्रेम करणाऱ्या, आपल्या आईवर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी रसिक प्रेक्षकांचे आणि मराठी वाचकांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते की आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहले आखरेच धन्य ऐकतो मराठी, या सुरेशजी भटांच्या गाण्याप्रमाणे आपण खरोखरच सर्वजण खूप भाग्यवान आहोत. वि. वा. शिरवाडकर, वि. दा. करंदीकर, वि. स. खांडेकर, गदिमा, शांता शेळके, बरोबर आहे, असे साहित्यरत्न आपल्याला लाभले. आणि पु. ल. देशपांडे, लताजी मंगेशकर, त्यानंतर सुधीर पहिलं जिंकणारी अशी आहे आणि ती आपण जशी वळवू तशी ती वळते. जर आपण पराक्रमाच्या आणि शौर्याच्या कथा सांगितल्या तर ती तडफदार बनते आणि विडंबन भासते. अशी आपली मराठी भाषा आपण वळवू तशी ती वळते आणि ही आपली मातृभाषा आहे. तिला आता अभिजाततेचं वलय प्राप्त झालं आहे आणि या वलयाची एक अस्मिता आपल्या पुढे उभी राहणार आहे आणि या मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा मिळाला हे आपल्यासाठी खूपच सुखद आणि अभिमानास्पद आहे असं मी म्हणेन.
अतिशय सुंदर उत्तर दिलंस नम्रता तू. म्हणजे मनामध्ये असं होतं की मराठी भाषेचा अभिजात दर्जा मिळालाय तर खरंच असं वाटत होतं की जे प्रसिद्ध लेखक आहेत त्यांना काय वाटत असेल किंवा त्यांना व्यक्त व्हायला किती एक मोठं व्यासपीठ मिळणार आहे असं मला वाटतं. वळूयात आता आपण पुढच्या प्रश्नाकडे. आणि पुढचा प्रश्न आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय फरक पडला? आता इथे प्रेक्षक आहेत आपले, तर ते बरेच मराठी भाषिक आहेत, तर 3 ऑक्टोबरला एकदम अभिजात दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय फरक पडला, तर हे या बाबतीत तुला काय सांगता येईल?
हा खूपच छान प्रश्न आहे खरं तर, की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, त्याचे कार्यक्रमही झाले, त्याला माननीय पंतप्रधान होते, त्यांनी शुभेच्छा दिल्या, केंद्र सरकारकडून सगळं झालं. पण अभिजात म्हणजे काय हे आपल्याला कळणं खूप आवश्यक आहे. तर अभिजात म्हणजे प्राचीनता, स्वयंभूता, भाषेची स्वायत्तता, सलगता आणि श्रेष्ठता ह्या पाच अर्थांनी मिळून अभिजात हा शब्द तयार होतो. तर संत ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलंय की माझ्या मराठीच्या कौतुके अमृता तेनाही पैजा जिंके ऐसा रसिक मिळविन, अशी अनेक वर्षांपूर्वी त्यांनी ती प्रतिज्ञा केली होती आणि आज त्याला प्राचीनता म्हणजे अभिजातता लाभलेली आहे आपल्या भाषेला. आणि थोडक्यात सांगायचं तर मी आपल्या सगळ्यांच्या मराठी भाषेतून ते सांगू शकते की समृद्ध मराठी, परिपूर्ण मराठी, गुणवंत मराठी आणि श्रीमंत मराठी म्हणजे अभिजात मराठी. तर ह्या श्रीमंत शब्दावरून मला एक इथे चार ओळी सांगाव्याशा वाटतात तुला, की आत्ताच आपल्या 2-3 वर्षापूर्वी सूरनव ध्यासनव पर्वामध्ये स्पृहा जोशीने एक गाणं लिहिलं होतं. ते आता जी आपली लहान बालकं आहेत ती महाराष्ट्राकडे कशा दृष्टीने बघणार, मराठीकडे कसं शिकणार हे तिने त्या गाण्यात सांगितलं होतं. ते मला आवर्जून इथे त्या ओळी तिच्या सांगाव्याशा वाटतात. तर मज महाराष्ट्र माझा समृद्ध हसरा हवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, मी उंच भरारी घेईन इतिहासाच्या पंखांनी, मी माझी ओळख देईन शिवबाच्या पोवाड्यांनी, मी महाराष्ट्र धर्माचा शब्दार्थ शोधतो नवा, मी नवीन उन्मेषाचा हा शूर साधतो नवा. तर ही आपली भाषा अभिजात मराठी जी झाली आहे ती श्रीमंत झाली आहे आणि आपली भाषा सशक्त आणि शक्तिशाली झाली आहे, म्हणजेच अभिजात झाली आहे.
मला असं वाटतं नवीन उन्मेषाचा म्हणजे हा नवीन उन्मेष घेऊन आता येणाऱ्या नव्या पिढीने मराठी भाषेचा अभिजात दर्जा हा खूप सकारात्मकरित्या घेतला पाहिजे असं मला वाटतं. पण आता प्रश्न येतो की मराठी भाषा अभिजात दर्जा मिळाला, लेखकांना आनंद झाला आणि त्यानंतर आता मग अभिजात दर्जा मिळाल्यानंतर काय फरक पडणार आहे किंवा नक्की काय तुम्हाला काय सांगायला आवडेल?
हे खूप महत्वाचं आहे. ही गोष्ट आपण जितकी बोलतोय तितकी सहज नाही आहे. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे म्हणजे केंद्र सरकारकडून आपल्या मराठी भाषेसाठी 500 कोटीचं अनुदान दिलं जाणार आहे आणि 2 व्यासंगी अभ्यासकांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार दिले जाणार आहेत. हे आपल्या मराठी भाषिकांसाठी आणि मराठीचा अभ्यास करणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट ही झालेली आहे. आणि त्याचबरोबर आता 450 विद्यापीठांमधून मराठी भाषा शिकवली जाणार आहे. त्याचबरोबर मराठी ही महाराष्ट्राची राहिलेली नसून आता भारतीय झाली आहे, म्हणजेच ती अभिजात झाली आहे. हा सगळ्यात मोठा फायदा आपल्याला त्याचा होणार आहे. त्याचबरोबर 450 विद्यापीठांमधून आता ती शिकवली जाणार आहे.
1200 ग्रंथालये सशक्त होणार आहेत. अशा अनेक गोष्टी मराठी अभ्यासकांसाठी एक नवीन दृष्टिकोन मिळणार आहे, मराठी भाषिकांसाठी नवीन दृष्टिकोन मिळणार आहे. हे आपल्यासाठी अभिजात मराठीचा महत्त्वाचे फायदे आहेत असं मला वाटतं.
खरं म्हणजे आता मराठी भाषा श्रीमंत झाली म्हणजे मज्जा झाली, आणि मज्जा झाली म्हटल्यावर मला पु ल देशपांडेंचं एक असं वाक्य आठवतं की ज्या गोष्टीला मराठीत मज्जा संस्था म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये नर्व्हस सिस्टीम असं म्हणतात. तर कुठे इंग्लिश मराठी नर्व्हस आणि कुठे मज्जा संस्था, तर पुलंच्या शैलीतली एखादी मज्जा जी मराठीवर आहे ती सांगू शकता का तुम्ही?
हे तर खूपच सुंदर आहे, कारण पु ल देशपांडे यांची विनोदी शैली आपण खूपच अनुभवली आहे. तर पु ल देशपांडे इंग्लिशला नर्वस सिस्टीम म्हणतात आणि मराठीला मज्जासंस्था म्हणतात. याचे एक सुंदर उदाहरण मला आता हे जयमालाने प्रश्न विचारल्यावर आठवलं की पुलंना एका मराठी माणसाने प्रश्न, इंग्लिश माणसाने प्रश्न विचारला की तुमच्या मराठीमध्ये थँक्यूला काय म्हणतात म्हणे. तर पुलंनी पटकन उत्तर दिलं की आमच्या मराठी माणसाची श्रीमंती इतकी आहे की त्याच्यासाठी कुणीतरी काहीतरी केल्यावर त्याला thank you म्हणायची गरज पडत नाही, त्याच्या डोळ्यातून ते भाव उमटतात. म्हणजे मराठीला thank you शब्द आहे असं नाही, तर थँक्यूला मराठीतून शब्द नाही असं नाही, पण thank you, sorry, please हे भाव मराठी माणसाच्या चेहऱ्यावर त्याच्या डोळ्यातून उमटतात. ही मराठी माणसाची श्रीमंती आहे.
मराठी भाषेला शब्दांची गरज नाही, तर ती भावनांमधूनही व्यक्त होते असं मला वाटतं. आता वळूयात पुढच्या प्रश्नाकडे, पण पुन्हा एकदा असं की मला खूपदा असं जाणवतं की हल्ली नवीन पिढीच्या शब्दांमध्ये किंवा बोलण्यामध्ये इतर भाषांचे खूप अतिक्रमण झालेलं आपल्याला दिसतं. म्हणजे बघ आता एखादा चित्रपट असेल तर आपण पाहताना स्टार्टिंगच्या सुरुवातीलाच फायटिंग किंवा अशा पद्धतीचे काही शब्द, आता स्टार्टिंग आहे, सुरुवात, काही शब्द आठवत असतील मला वाटतं.
आता आपण बऱ्याचदा बोलताना तसं बोलतो की त्याच्या खाली अंडरलाईन कर, त्याच्या खाली पण आणि अंडरलाईन पण, आणि असंही म्हणतो की मी पुन्हा परत वापस रिटर्न आलो. म्हणजे इंग्रजीचं, हिंदीचं सगळ्यांचं आक्रमण आपण त्या भाषेवर आपणच करतो. आपण ते आपल्याला ती सवय लागलेली आहे किंवा त्या गोल सर्कलच्या इथून वळायचं, गोल पण आणि सर्कल पण, पण हे अगदी आपण सहज बोलतो.
अगदी खरं.
त्याच्या असं इंग्रजीचं आक्रमण झालं आहे त्याच्यावर.
मग आता हे अतिक्रमण तर झालंय, मराठी भाषेला अभिजात दर्जाही मिळालाय. आता तो अभिजात दर्जा टिकवण्याची आपल्या सगळ्या मराठी भाषिकांची जबाबदारी आहे. मग मराठी भाषेचं संवर्धन व्हायला हवं असं वाटतं का, आणि त्यासाठी काय केलं पाहिजे?
मराठी भाषेचं संवर्धन तर झालंच पाहिजे. आता इतका मोठा दर्जा मिळाला आहे म्हटल्यावर आपल्यासाठी ती खूप मोलाची गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की मराठी भाषेचं संवर्धन हे आपण व्यक्तिगत पातळीपासून आधी सुरू केलं पाहिजे. म्हणजे वैयक्तिक पातळीवर आपण सुरू करू शकतो. इतरांना हे करा ते करा ह्यापेक्षा आपण आपल्या मुलांपासून सुरुवात करा की मम्मी डॅडी बंद करा ना. आई बाबांपासून आपण सुरुवात करू शकतो. हे छोट्या छोट्या गोष्टी आपण मुलांना शिकवू शकतो. किंवा बोलताना आपण बऱ्याचदा म्हणतो, बाहेर सोडून आलो की माझी मुलगी स्कूलला गेली, माझी मुलगी शाळेत गेली म्हणा ना तुम्ही. किंवा मराठी भाषा दिन कधी आहे हे तरी सगळ्यांना माहिती आहे का? किंवा आपल्या इंग्लिश मिडियमला जरी आपण मुलांना घातलं तरी त्यांना या मराठी भाषा दिन, कुसुमाग्रजांचा जन्मदिवस आहे, कुसुमाग्रज म्हणजे वि. वा. शिरवाडकर, ह्या गोष्टी आपण वैयक्तिक पातळीवर करावी असं वाटतं मला.
अतिशय सुंदर आजच्या ह्या प्रश्नांची उत्तरं नम्रताताई तुम्ही आम्हाला दिलीत आणि नक्कीच श्रोत्यांना ती आवडली आहे. तर आपण आपल्या आजच्या आपली वाहिनी मराठी वाहिनी ह्या कार्यक्रमात आलात आणि गप्पा तुमच्या आमच्या ह्या कार्यक्रमात सामील झालात, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.